तर बघा आम्ही आलोय टेरिसवरती आणि इकडे ना अ, इकडे खराब जे कपडे असतात, अ, जे कामाचे नाही ते कपडे,
मम्मी, आपण मी आणली.
ते कपडे जाळलेत आम्ही. तर तनूने काय केलं माहिती आहे का? तनू बोलली मला की मम्मी तू बैस, मी झाडून घेत होते. तर ती बोलली मला की मम्मी तू आराम कर, मी झाडते आणि मी कचरा पण भरते. तर तनूने मला आराम करायला लावलाय आणि तनू झाडून घेते आता मस्त. तनू
आ?
खूप काळजी करते तू माझी.
हो.
हा. तू बैस ना, मी झाडते.
नाही, मला झाडू दे, तू आराम कर.
इकडे बघ.
हाय. आज आम्ही गेलो होतो दुकानात.
ना तर आम्हाला आज जरा जास्तच घाई झाली आणि शाळेचा टाइम होऊन गेला तनूमुळं. तनू झोपेतून लवकर उठत नाही,
मम्मी, मी काय करू? मला लवकर झोप नाही येत.
तर आज खूप उशीर झाला. काय नाही पण एवढं काय नाही, उशीर पण झाला.
मम्मी.
तर बघा आमच्या घरी कोण आलेलं आहे, तर कोण पाहुणे आहेत, तर चला मी सांगते तुम्हाला पटकन. तर हे आहे माझी बालपणाची मैत्रीण आहे. तर हे आहे तिचे मिस्टर आणि ते बिझनेस करतात. तर ते बिझनेसची माहिती देत आहे आणि ते साईडला सर आहेत त्यांचेच. आणि माझी मैत्रीण आणि मी पण आम्ही बसलेलो. तर खूप छान वाटलं, खूप दिवसांनी आमची भेट झाली. आणि ती पण इथेच राहते औरंगाबादमध्ये, पण माहिती नव्हतं कुठे राहते काय राहते. पण अचानक भेट झाली. मी तनूला शाळेत घेऊन चालली तर अचानक तिने बघितले मला आणि मग नंबर दिला. नंबर होता माझ्याकडे पहिला, पण ते डिलीट झालेला. तर ही आहे माझी मैत्रीण. तर खूप आम्ही लहानपणी सोबत राहिलेलो, खूप एन्जॉय केलेला आम्ही. तर खरंच ते दिवस आज परत आठवले आणि खरंच खूप छान वाटलं, खूप छान. तर बघा ते देत आहे माहिती. तर खूप छान माहिती दिली त्यांनी बिझनेसबद्दल आणि खूप छान आहे बिझनेस.
तर चला, मी छोटासा व्लॉग बनवला. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आपल्या हातामध्ये असते, बरोबर आहे.
हं.
संधी आणि अपघात आला काय होते? संधी आली तर सोनं होत, संधी आला तर घर भरून जाते आणि अपघात आला तर घर वाहून जाते, कारण आपला खर्च होते, है की नाही?
हो.
आपण ज्या टीममध्ये काम करतो त्याचं नाव रॉयल टायगर टीम. हे आपलं हेड ऑफिस आहे न्यू दिल्लीमध्ये जनकपुरीला, ए ऑब्लिक थ्री ट्वेंटी फोर इथं आपलं ऑफिस आहे.
हं. हं.
दोन चौदा डिसेंबर दोन हजारला कंपनीची स्थापना झाली.
चौदा.
हां, चौदा डिसेंबर दोन हजारला आणि बावीस जानेवारी दोन हजार एक पासून.